ही इडली बघा किती मस्त पांढरी शुभ्र, जाळीदार, मऊसूत, हलकी फुलकी झाली आहे. थंडी असो किंवा पावसाळा, इडलीचं पीठ अशा पद्धतीने फर्मेंट करा की तुमची ही इडली अशीच पांढरी शुभ्र, मऊ, जाळीदार अगदी परफेक्ट बनेल. रेशनच्या तांदळापासून ही इडली आपण बनवणार आहोत. इडली सोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणीही दाखवणार आहे. तांदळाचं डाळीचं अचूक प्रमाण आणि खास टिप्स सहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बनवूया इडली चटणी. इडलीचं बॅटर बनवण्यासाठी घरातील एखाद्या वाटीने प्रमाण मोजून घ्यायचं. तर ह्या वाटीने चार वाटी स्वच्छ निवडून तांदूळ घेतले आहेत. हा रेशनचा तांदूळ आहे. तांदळाबद्दल एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवायची, ते म्हणजे तांदूळ हा जुना आणि जाडा असावा. तुमच्याकडे हा तांदूळ नसेल तर तुम्ही नेहमीच्या वापरातील ही तांदूळ वापरू शकता, फक्त ज्याचा भात चिकट होत नसावा. आता तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर सेम वाटीने एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. उडीद डाळ ही धुवून घ्यायची. यामध्ये अर्धा चमचा मेथी घालायची. मेथी आवर्जून घाला व एक दोन वेळा उडीद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. जास्त चोळून धुवायची गरज नाही. तर इथे तांदूळ धुवून घेतले तर तांदूळ व डाळ बुडतील इतकंच पाणी घालायचं आणि झाकून चार ते पाच तास डाळ तांदूळ भिजत ठेवायचे. तर हे डाळ तांदूळ मी दुपारी भिजत ठेवले होते. तर चार पाच तासांनी बघा तांदूळ व डाळ छान भिजली आहे. आता घेऊया दोन कप पोहे. रेग्युलर वापरातील पोहे आहेत. पोहे आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे घातल्यामुळे इडली छान मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होईल. धुवून घेतलेले पोहे बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत पोहे भिजतील. आता मिक्सरचं मोठं भांडं घेऊन तांदूळ दळून घेऊया. जर तांदूळ दळताना पाण्याची गरज पडली तर डाळ तांदूळ भिजवलेलंच पाणी वापरायचं, फ्रेश पाणी वापरू नका. तर इथे मी तांदूळ दळून घेतले. जास्त जाडही नाही की जास्त बारीकही नाही, असं मध्यम पद्धतीचं पीठ दळून घेतलंय. तांदळाची स्मूथ पेस्ट करून घेतली. हे बॅटर मी एका मोठ्या कुकरमध्ये काढून घेते. सेम पद्धतीने सर्व तांदूळ दळून घेऊ. तांदूळ वाटून झाले, आता पोहे दळून घेऊ. पाण्याची गरज लागली तर भिजवलेल्या डाळीतील पाणी वापरू शकता. सेम पद्धतीने उडदाची डाळ ही बारीक वाटून घ्यायची. तांदूळ थोडेसे जाडसर आणि उडदाची डाळ बारीक वाटून घ्यायची. सर्व साहित्य दळून कुकरमध्ये काढून घेतलं आहे. हे मिश्रण जास्त पातळही करू नका, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आता हे पीठ आपल्याला आंबवायचंय, त्यासाठी एक छोटीशी टिप तुम्हाला सांगते. तर हाताने एकाच साईडने एकाच डायरेक्शनने फिरवत हे पीठ छान असं फेटून घ्यायचं. असं केल्यामुळे यात हवा भरली जाते आणि पीठ छान व्यवस्थित फर्मेंट होतं. तर बॅटर मी एका भांड्यात आणि कुकरमध्ये काढून घेतलंय. आता यावर झाकण ठेवायचं व एखादी चादर यावर टाकून हे झाकून रात्रभर ठेवायचे.
दुसऱ्या दिवशी सकाळी इडलीचं पीठ कसं फर्मेंट झालंय ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकता भांड्यातलं व कुकरमधलं पीठ छान आंबलं आहे. कुकर वरपर्यंत भरलाय. मस्त पीठ फर्मेंट झालंय. छान अशी जाळी आली आहे. पीठ एकदम हलकं झालंय. परफेक्ट पीठ आंबलं गेलं आहे. तुम्ही या पिठापासून डोसा, उत्तप्पा, आप्पे बनवू शकता. तसेच हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर पाच ते सहा दिवस वापरू शकता. आता या बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं व छान मिक्स करून घ्यायचंय. परफेक्ट इडलीचं बॅटर तयार झालंय. आता या बॅटरच्या आपण इडली बनवूया. त्यासाठी इडली पात्रात एक तांब्या पाणी मी गरम करायला ठेवलंय. इडलीच्या साच्याला व्यवस्थित ब्रशने तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली सहज निघते. शिल्लक राहिलेले इडलीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर वापरू शकता. आता यात इडलीचं बॅटर टाकूया. साच्यामध्ये बॅटर थोडंसं कमीच टाकायचं, म्हणजे इडलीला फुलायला देखील जागा मिळेल. इडली पात्र एकदा टॅप करून घ्यायचं. आता इडली ओलसर व चिकट होऊ नये म्हणून खास टीप, त्याकरिता या डिश एकमेकांवर अरेंज करताना हे जे तीन होल आहेत ना, त्यावर वरची इडली यायला हवी. पाण्याला उकळी आल्यावरच यात इडलीचं स्टँड ठेवा. आता झाकण लावून मध्यम ते फुल गॅसवर दहा मिनिटं इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. इडली तयार होते तोपर्यंत आपण इडली सोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात ॲड करूया एक कप ओल्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या किंवा डाळवं, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे याचं साल काढून घेतलं आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून याची बारीक चटणी वाटून घ्यायची. हे पहा याप्रमाणे. आता आपण या चटणीला मस्त खमंग फोडणी देऊया. त्यासाठी फोडणी पात्रात एक चमचा तेल गरम करून घेतलं. यात एक चमचा मोहरी, पाव चमचा उडदाची डाळ, पाच सहा कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग आणि दोन तीन लाल मिरच्या घालून छान मिक्स करू. आता ही खमंग फोडणी या चटणीवर ओतूया. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ही चटणी इडली, आप्पे, डोसा, उत्तप्पा यासोबत एक नंबर लागते. एकदा नक्कीच करून बघा. तर साधारण दहा मिनिटांनी बघा इडली इथे स्टीम झाली आहे. वा, मस्तच छान पांढरा शुभ्र रंग आलाय. मस्त इडली फुलली आहे. लगेच स्टँड बाहेर काढून इडली हलकीशी थंड करून घेऊया. तर इथे इडल्या हलक्या थंड झाल्यात, आता काढून घेऊ. लक्षात घ्या, गरम गरम इडल्या लगेच काढू नका, कारण त्या ओल्या असतात, त्यामुळे त्या तुटू शकतात आणि जास्त थंड झाल्यावर काढायला गेलात तर भांड्याला चिकटू शकतात, म्हणून कोमट असतानाच इडली काढून घ्यायची. तर बघा किती मस्त पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत जाळीदार इडली तयार झाली आहे.
अगदी साधं सोपंच प्रमाण वापरलं होतं आणि किती मस्त इडली तयार झाली आहे. तर तुम्हीही सांगितलेल्या टिप्स वापरून इडली बॅटर आणि इडली बनवून बघा, तुमच्याही इडल्या अगदी परफेक्टच बनतील. ही इडली बघा किती सॉफ्ट आहे, मस्त जाळी आली आहे. ही गरमागरम इडली या चटणीसोबत अतिशय चविष्ट लागते. तर रेशनच्या तांदळापासून मस्त मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र जाळीदार इडली तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.